छान.
मला लिहिता तेवढं हा.
बोला ना.
हा, लिहिता येत नाही तेवढंच, खरं मी सगळं हे करतोय, वाचता येते खरं लिहिता येत नाही.
चालतं, फार छान, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही बोलता ना ते तुमच्या हृदयातून निघतं ना सगळं.
हा, मनापासून करायला लागलोय आणि मला एकदम असं हलकं वाटायला. इथनं मागं का नाही कायम मी अशी टेन्शन मध्ये एक एकच विचार सारखा घोळत राहायचा, ते आता विचार एकदम कमी झालाय. आणि सकाळी अमृतवेलेला सकाळी उठतोय 4 वाजता का नाही, जे तुम्ही सांगितलंय ते सगळं रिपीट करतोय आणि सगळ्याला धन्यवाद देतोय.
फार छान. हम्म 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 बरोबर आहे.
हा, 4 वाजता सकाळी.
हा, सकाळी उठायचं. आता तुम्ही थोडासा तुमचा जर व्हिडिओ ओपन केला तर मी तुम्हाला एक गोष्ट आणखी सांगेल. हे बघा, जेव्हा तुम्ही सकाळी उठता ना, तुमच्याकडे अंगण असेल, तुम्ही कुठे राहता मला नाही माहित, आता आम्हाला फ्लॅट आहे, तर मी सकाळी उठून माझ्या फ्लॅटच्या गॅलरीमध्ये जाते. गॅलरीमध्ये जाऊन मी आणि देवाला सांगते की देवा, मी खूप सगळं म्हणजे मी I am open and receptive for all good and abundance things in my life, असं मी इंग्लिशमध्ये म्हणते.
त्याचा नाश्ता
आम्ही तुम्हाला मराठी शिकून देऊ. आणि मी म्हणजे मी खुल्या विचारांची, खुल्या ग्रहणशील अशी आत्मा आहे, म्हणजे असं आपण परमेश्वराला रोज सांगायचं आणि वरती बघून धन्यवाद. मी त्या चंद्रासोबत, पौर्णिमेच्या चंद्रासोबत तर माझं नेहमीच असं असतं की मी ते डान्स करते. कोणी नसतं ना, 4 वाजता कोण आपल्याला बघतं, तर मला असं वाटतं माझा देव आणि मी माझ्यासोबत आहे, तर माझं हे चालतं त्याच्यासोबत.
नाही आणि
सकाळी सकाळी मी भरपूर बोलते त्याच्यासोबत जाऊन वरती, मग ते असं कुठंतरी असं वाटतं कनेक्टिव्हिटी आहे माझी आणि त्याची.
त्याची हा. नाही, मी चालू केलंय सकाळ सकाळी 4 वाजता उठल्यावर तुम्ही जे सांगितलंय का नाही, आभार मानायचं, धन्यवाद प्रत्येकासाठी हे करायचं, ते सगळं मी 4 वाजल्यापासून या चालू केलंय.
फार छान, अतिशय खूपच छान. मला म्हणजे खूप आवडलंय तुमचं हे शेअरिंग. प्राजक्ता मॅम, आता आपण सुरू करूया. तुम्ही पाणी घेऊन बसलात सगळेजण?
हो, चालेल.
पाणी आहे तुमच्याकडे सगळ्यांकडे?
हो.
पाणी घेऊन बसायचं काय?
हो, एक ग्लास पाण्याचा घ्या.
हो, पाणी ग्लास घ्या. शक्यतोवर व्हिडिओ ऑन करा सगळ्यांनी.
ऑन कसा करायचा?
बघा, तुमच्या त्या मोबाईलवर ना एक असं माईकचं बटन दिसतंय आणि एक असं व्हिडिओ कॅमेरावाला बटन दिसतंय, तर त्या व्हिडिओ कॅमेरावाल्या बटनकडे असं टच करायचं, म्हणजे मग तुम्ही दिसायला लागेल.
प्रयत्न करतो ना.
सुरू करूया प्राजक्ता मॅम.
ठीक आहे. मी याचा घेऊ मग धनचं?
हो.
चालेल. सगळ्यांनी हे आपलं जे पण काही पाण्याचं भांड असेल तर ते असं हातामध्ये घ्या आणि दोन्ही हातांच्या मध्ये हे असं दिसतंय सगळ्यांना, अशा प्रकारे हे याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. हे भांड वरतून ओपन आहे, उघडं आहे झाकण याचं, असं ठेवायचंय दोन्ही हातांमध्ये. ठीक आहे. आता आपण संपत्तीसाठी म्हणजे धनसाठी आपण लक्ष्मी मातेसाठी आपण आता करतोय. ठीक आहे. तर हे असं पकडायचं. अगोदर सगळ्यांनी त्या भांड्यामध्ये जे पण पाणी आहे तर त्या पाण्याकडे बघा 1-2 सेकंद.
ज्यांनी चष्मा घातलाय ना त्यांनी चष्मा काढून बघायचंय बरं.
हा, निरीक्षण करा त्या पाण्याचं. Thank you पाणी, thank you, धन्यवाद पाणी, thank you, thank you. आता असा हात ठेवायचा आणि 3 अफर्मेशन्स आहे, आपण 3 वेळा बोलूया, चालेल मॅम? मी आता खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे की माझ्याकडे सतत अनेक स्रोतांद्वारे वाढत्या प्रमाणात पैसे येतात.
प्राजक्ता, थोडं थोडं सेंटेन्स घे, म्हणजे मग यांना रिपीट करायला बरं होईल.
बरं, चालेल. मी आता
मी आता
खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे की माझ्याकडे सतत अनेक स्रोतांद्वारे वाढत्या प्रमाणात पैसे येतात. मी आता, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे, स्माईल पाहिजे. आपण लक्ष्मी मातेविषयी बोलतोय ना, सो स्माईल करा. मी आता खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे की माझ्याकडे सतत अनेक स्रोतांद्वारे वाढत्या प्रमाणात पैसे येतात. मी आता खूप आनंदी
खूप आनंदी
आणि कृतज्ञ आहे
आणि कृतज्ञ आहे
की माझ्याकडे
की माझ्याकडे
सतत अनेक
सतत अनेक
स्रोतांद्वारे
स्रोताद्वारे
वाढत्या प्रमाणात
वाढत्या प्रमाणात
पैसे येतात.
पैसे येतात.
मी सहजतेने
मी सहजतेने
संपत्ती आणि समृद्धी
संपत्ती आणि समृद्धी
आकर्षित करते.
आकर्षित करते.
मी सहजतेने
मी सहजतेने
संपत्ती आणि समृद्धी
संपत्ती आणि समृद्धी
आकर्षित करते.
आकर्षित करते.
मी सहजतेने
मी सहजतेने
संपत्ती आणि समृद्धी
संपत्ती आणि समृद्धी
आकर्षित करते.
आकर्षित करते.
पैसा माझ्याकडे
पैसा माझ्याकडे
वाहतो
वाहतो
कारण मी
कारण मी
विपुलता आकर्षित करते.
विपुलता आकर्षित करते.
पैसा माझ्याकडे वाहतो
पैसा माझ्याकडे वाहतो
कारण मी
कारण मी
विपुलता आकर्षित करते.
विपुलता आकर्षित करते.
पैसा माझ्याकडे वाहतो
पैसा माझ्याकडे वाहतो
कारण मी विपुलता
कारण मी विपुलता
आकर्षित करते.
आकर्षित करते.
एक 2 सेकंडसाठी फील करा, आपण आता जे पण काही बोललो आहे त्याची जी ऊर्जा आहे, एनर्जी आहे, ती आपण त्या पाण्यामध्ये टाकतोय. त्या पाण्याला आपण एनर्जी देतोय, त्या पाण्याला आपण चार्ज करतोय, पाण्याला आपण पॉवर देतोय. Over to you, Kirti ma'am.
Thank you. तुमच्या शरीराचे व्हायब्रेशन्स बघा. तुम्ही थोडं अगदी बारीक सहजतेने स्वतःच्या शरीराच्या व्हायब्रेशनला ऑब्झर्व करू शकता, फील करू शकता की कसं आपण छान बोललो की छान छान असं स्पंदन आपल्या शरीरामध्ये येतात. आता आपण आपल्या परमेश्वराजवळ आपल्या सुदृढ शरीरासाठी अफर्मेशन्स म्हणणार आहोत. मी आभारी आहे.
परमेश्वराची, ज्याने मला निरोगी शरीर दिले.
निरोगी शरीर दिले.
मी आभारी आहे परमेश्वराची,
मी आभारी आहे परमेश्वराची,
ज्याने मला
ज्याने मला
निरोगी शरीर दिले.
निरोगी शरीर दिले.
मी आभारी आहे
मी आभारी आहे
परमेश्वराची,
परमेश्वराची,
ज्याने मला निरोगी शरीर दिले.
ज्याने मला निरोगी शरीर दिले.
माझ्या शरीरातील अवयव
माझ्या शरीरातील अवयव
खूप छान रीतीने
खूप छान रीतीने
काम करत आहे.
काम करीत आहे.
माझ्या शरीरातील अवयव
माझ्या शरीरातील अवयव
खूप छान रीतीने
खूप छान रीतीने
काम करत आहे.
काम करत आहे.
माझं शरीर
माझे शरीर
सुदृढ आहे.
सुदृढ आहे.
माझं शरीर सुदृढ आहे.
माझे शरीर सुदृढ आहे.
माझे शरीर सुदृढ आहे.
माझे शरीर सुदृढ आहे.
मी शांत,
मी शांत,
निरोगी, आनंदी जीवन जगत आहे.
निरोगी, आनंदी जीवन जगत आहे.
मी शांत, निरोगी,
मी शांत, निरोगी,
आनंदी जीवन जगत आहे.
आनंदी जीवन जगत आहे.
मी हुशार,
मी हुशार,
सक्षम
सक्षम
आणि प्रतिभावान आहे.
आणि प्रतिभावान आहे.
मी हुशार,
मी हुशार,
सक्षम
सक्षम
आणि प्रतिभावान आहे.
आणि प्रतिभावान आहे.
मी हुशार,
मी हुशार,
सक्षम
सक्षम
आणि प्रतिभावान आहे.
आणि प्रतिभावान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
हे अमृततुल्य जल माझ्यामध्ये
माझ्यामध्ये
सतत सकारात्मकता, आनंद देण्यासाठी मी तुझे आभार मानते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे, हवं तर तुम्ही हे पाणी एखाद्या मोठ्या भांड्यात टाका, दिवसभर तुम्ही प्या. आणि पाणी जेवढं तुम्ही सिप सिप करून प्याल तेवढं तुम्हाला त्या शरीरामध्ये तुमच्या ती पॉझिटिव्ह ऊर्जा वाहत राहणार.
आता हे जर कोणाला म्हणजे मी सांगितलं होतं ना अफर्मेशन म्हणजे काय असतं ते सगळ्यांना माहित आहे. आज आपण जे बोललोय ते अफर्मेशन्स आहेत ना, बरोबर आहे? तर ही अफर्मेशन का बोलतो, कारण हे जे शक्तिशाली शब्द असतात आणि आपल्या नकारात्मक विचारांना, नकारात्मक विश्वासाला हे सकारात्मक बनवतात. जेव्हा आपण रोज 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 याचं रिपिटेशन करू ना, तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते सगळ्यांना असं फिट होऊन जाईल आणि मग ते तसं आपलं रिॲक्ट करायला लागेल. त्यामुळं आपण हे अफर्मेशन्स रोज बोलायला हवे. सकाळी, संध्याकाळी तुम्ही जेव्हा पाणी पिता तेव्हा तुमचं स्वप्न आठवा, म्हणजे छान गोष्ट आठवायची आणि पाणी प्यायचं. शक्यतोवर जर तुमच्याकडे काही तुमचा ब्रेकडाऊन झाला, राग भरलात किंवा भांडण झालंय किंवा कुणाशी तरी तुमचं आर्ग्युमेंट जरी चालू असेल आणि कुणी म्हणजे सपोज काही रडत असाल, मग कोणी आपल्याला म्हणतं ना की अरे पाणी पी, पाणी पी, त्यावेळेस पाणी नाही प्यायचं. पहिले स्वतः शांत व्हायचं, नॉर्मल व्हायचं आणि त्याच्यानंतर पाणी ग्रहण करायचं. कारण जर आपण रागात असलो, चिडचिड असं करत असो किंवा आपण रडत असलो आणि जर पाणी पिलं तर मग ते सगळे जे भाव आहेत ते तुमच्या शरीरामध्ये जातात आणि त्याप्रमाणे मग तुमचे ते सेल रिॲक्ट करतात. सो आनंदी राहून पाणी, म्हणून म्हणतात ना, जेव्हा आपण जेवतो तेव्हा जेवताना आपलं लक्ष आपल्या ताटाकडे, आपल्या जेवणाकडे असलं पाहिजे, ना की आपण एखादं सासू सुनेचं नाटक बघत आहो आणि जेवत आहो. तर असं कधीही करू नये. जेवताना चांगली स्वतः शांत छोट म्हणजे तुमचं 15-20 मिनिटं तुमचे प्रायव्हेट तुमच्यासाठी यूज करा. तुम्ही जेवताना एकेका घासाला thank you म्हणू शकता. ते त्या म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही thank you म्हणत हळू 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 जेवण करायचं. तसंच पाण्याचं पण जेवढं जास्त होईल ना तेवढं आपल्याला पाणी आणि जेवण घेताना सकारात्मक राहूनच घ्यायचंय, हे लक्षात घ्या. कारण पाणी ऐकतं, पाण्याला मेमरी असते, ते सगळं ऐकतं, तसं रिॲक्ट करतं. तर पुढे आता हे कंटिन्यू तुमच्या आयुष्याचा भाग झाला पाहिजे आणि हे चालू ठेवायचं आहे. प्राजक्ता मॅम, चला over to you.
Thank you. तर आज आपण काय करणार आहे, काल आपलं जे होतं ते अदृश्य मॅनेजरला आपण कामाला लावायचं होतं, तर काल कोणी कोणी प्रॅक्टिस केली ही? कारण ही काय एक तास वगैरे नव्हते करायची, मी पण केली. ही पूर्ण दिवसाची प्रॅक्टिस होती. इवन आतापर्यंत आपण ही प्रॅक्टिस कंटिन्यू करायची होती. तर सगळ्यांनी केली का ही प्रॅक्टिस पूर्ण?
ओके, मला विश्वास आहे आपले पार्टिसिपंट करतातच प्रॅक्टिस रोज. ठीक आहे, तर आज आपण एक असा वेगळा असा विषय घेऊया कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कारण आजची जी प्रॅक्टिस आहे ती आपल्याला कम्प्लीट दिवस करायची आहे. ठीक आहे, तर मग आज आपल्याकडे अजून 10 मिनिटं आहे, तर मग आपण ते कृतज्ञता लिहिण्यासाठी तो वेळ वापरूया. तर आज आपण असा विषय घेऊया की लहानपणापासून आतापर्यंत ज्या पण कोणी व्यक्तीने आपल्यासाठी पैसे पे केले असतील किंवा पैसे दिले असतील, तर त्या व्यक्तीला ज्या सोर्स कडून, त्या व्यक्तीला जिथून पैसे मिळाले त्याच्यासाठी आपण ग्रेटफुल व्हायचं. आता समजा जसे माझे बाबा गव्हर्नमेंट सर्वंट होते, तर मग मी त्यांच्या याला पुणे महानगरपालिकेला लिहील की मी कृतज्ञ आहे पुणे महानगरपालिकेसाठी की त्याने एवढा मोठ्या प्रमाणात पैशांचा स्रोत आमच्या आयुष्यामध्ये ठेवला किंवा आहे. माझे बाबा गेल्यानंतर पण माझी आई पेन्शनर आहे, तर ते अजून सुद्धा मस्त पेन्शन तिचं एन्जॉय करत असते आणि आम्हाला तिचं काही फायनान्शियली हे नाहीये, तिला छान पेन्शन आहे. सो मग हे कोणामुळे शक्य आहे की पुणे महानगरपालिका. हे जस्ट एक्झाम्पल मी देतीये, प्रत्येकाचे वेगळे वेगळे सोर्स असू शकतात, कोणाचा बिझनेस असू शकतं, मग बिझनेसमध्ये क्लायंट्स असू शकतात वेगळे वेगळे बिझनेस वाईज ना, मग तसं आपण आज लिहायचंय. ठीक आहे, मी एक उदाहरण सांगितलं, सगळ्यांनी आता वन बाय वन अनम्यूट करून एक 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 बोलायचं, म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल की आपण कसं प्रॅक्टिस करतोय. ठीक आहे, आता पहिला मी सुरुवात केली आहे, नेक्स्ट कोण? ओके, सांगा कीर्ती मॅम.
मी कृतज्ञ आहे ST महामंडळाची, ज्यामुळे आम्हाला आमच्या जीवनातल्या सुखसोयी आम्ही अनुभवू शकलो. ते आमच्या जीवनाचं महत्वाचं पैशाचं स्रोत होतं. माझे वडील तिथे काम करायचे.
हा, छान. नेक्स्ट.
मी कृतज्ञ आहे माझ्या बाबांसाठी, ते शिक्षक होते त्यासाठी.
नाही, तुमचं जे शाळा जी कुठे काम करायची त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहा, कारण की ती शाळा तुम्हाला पैसे द्यायची. शाळेतून पगार यायचा ना पप्पांना.
हो हो हो.
संस्था, एखाद्या संस्थेची शाळा असेल किंवा जिल्हा परिषदची असेल, डेक्कन एज्युकेशन असतं तसं, मग ती जी संस्था आहे तिथून त्यांना पैसे मिळायचे ना, मग तो स्रोत झाला, तो सोर्स झाला तुमच्या बाबांच्या इन्कमचा.
संस्था.
मग त्या सोर्ससाठी आपलं म्हणजे आता हे एक एक्झाम्पल तुमच्या याच्यातून लक्षात आलं की आपण कसं करतो की बाबांना पैसे मिळत होते, पण बाबांना कुठून पैसे मिळत होते याच्याविषयी आपण कृतज्ञता दाखवतच नाही ना. मग आपल्याकडे संधी आहे की आपण आज ती कृतज्ञता व्यक्त करायची. आणि बाबांचंच नाही, कोणाची आई वर्किंग असू शकते, कोणाचा भाऊ पण वर्किंग असतो, भाऊ वर्किंग असतो म्हणून आपल्याला छान छान गिफ्ट्स मिळतात, बहीण असते तरी पण गिफ्ट्स मिळतात, आपले लाड होतात, छोट्या छोट्या गोष्टी ती आपल्याला देत असते. मग तिच्या त्या सोर्ससाठी पण आपण ग्रेटफुल राहायचं. ओके.
अच्छा.
वाक्य कसं करू मॅडम? मी म्हणजे ते शिक्षक होते तर ते शाळेचं नाव वगैरे टाकून तिथून.
हा, म्हणजे ते गव्हर्नमेंट टीचर होते की प्रायव्हेट मध्ये होते?
गव्हर्नमेंट.
हा, मग ते जिल्हा परिषद वगैरे असेल ना?
हायस्कूल, सरस्वती महाविद्यालय.
हा, मग तुम्ही त्याचं लिहा. त्यासाठी मी कृतज्ञ आहे सरस्वती हायस्कूलसाठी, कारण त्यांच्यामुळे आम्ही आमचं बालपण असेल किंवा बाबांनी तुमच्या लग्नाचा खर्च असेल, तुमचं शिक्षण असेल, ते किती छान प्रकारे पूर्ण केलं ना. अगदी तुम्हाला आवडीच्या सगळ्या वस्तू त्यांच्यामुळे मिळाल्या, सरस्वती हायस्कूलमुळे. मग त्याच्यासाठी आपण कृतज्ञ लिहायचं.
हो मॅडम, धन्यवाद.
नेक्स्ट, नेक्स्ट कोण सांगणार?
माझ्या वडिलांचं शॉप होतं, पण आणखीन दुसऱ्या बिल्डिंगचे जे भाडं मिळतं त्याच्यातून पण आमचं लग्न म्हणा किंवा काही बाकीच्या घरचं सगळं त्यातून पण येत होतं. मग ते कसं लिहिणार?
म्हणजे दुसरा सोर्स ऑफ इन्कम काय होता?
दुसरी बिल्डिंग त्यांनी बांधली होती रेंटने.
रेंटने का?
हा, मग
हा, मग तुम्ही असं लिहू शकता, मी कृतज्ञ आहे. त्या बिल्डिंगला नाव असेल ना काहीतरी की नाहीये? हा, जसं की मी
हो, प्लाझा.
हा, मी कृतज्ञ आहे श्री बिल्डिंगसाठी, कारण त्यांच्यामुळे आमच्या घरी नेहमी एक काय बोलतात, पॅसिव्ह सोर्स ऑफ इन्कम सुरू राहिला. म्हणजे बाबांचा बिझनेस तर होताच, बट तो एक्स्ट्रा इन्कम तुमचा होता ज्याच्यामध्ये तुमचे सगळे एक्सपेन्सेस होत होते. मग असं लिहा तुम्ही.
हो. आणि माझ्याकडून पण हे वेगळं झालं ना, आणखीन वेगळं सांगू?
हा, सांगा.
मिस्टरांनी स्वतः मॅनेजर आहेत एका कंपनीमध्ये आणि प्लस इकडे म्हणजे कन्स्ट्रक्शन बिल्डर म्हणून पण काम करतात. मग त्याच्या थ्रू पण मला इन्कम सोर्स चालू, तर मग कसं लिहिणार?
तुम्ही सांगा आता, तुम्ही कसं लिहिणार बिल्डिंगच्या ह्याच्यासाठी?
मग
मी कृतज्ञ आहे.
कृतज्ञ आहे वृंदा साईटच्या
चिकारी.
किंवा ह्याच्यासाठी, इन्कमसाठी.
मी कृतज्ञ आहे वृंदा साइट्स कडून येणाऱ्या सगळ्या इन्कमसाठी, ज्यामुळे मी माझं आयुष्य चांगल्या प्रकारे घालवू शकते किंवा मी माझ्या गरजा पूर्ण करते.
Thank you.
नेक्स्ट.
हॅलो, मी कृतज्ञ आहे महाराष्ट्र राज्याची शासनाची, त्यांच्यामुळे आमच्या घरात पैसे येत होते, मिळत होते. माझे तात्या म्हणजे वडील तात्यांच्या वतीने येत होते. ते माझे वडील राज्य राखीव पोलीस दलात कामाला होते. त्यातून त्या पैशातून आमचे सर्वांचे शिक्षण आणि पालनपोषण झाले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी कृतज्ञ आहे मॅच्युअल इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची, ज्यामध्ये माझा भाऊ काम करत होता आणि त्यांच्यामुळे आमच्या घरात पैसे येत होते आणि आमचे कॉलेजचे शिक्षण त्याच्यामुळे पूर्ण झाले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
छान, खूपच छान ज्योती ma'am.
Okay, thank you.
Vijaya Zaveri madam सांगा.
मी वडिलांना दादा म्हणते आणि आमचा बिझनेस आहे, तर मी कृतज्ञ आहे माझ्या दादांप्रती की प्रिंटिंग प्रेसमुळे माझा सर्व बालपणाचा तो कॉलेजपर्यंतचा खर्च त्याच्यातून झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या वडिलांची, दादांची पण कृतज्ञ आहे की त्यांनी माझा सगळा खर्च, सगळं शिक्षण त्या बिझनेसवर, प्रेसवर केलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Very good. Next, अजून कोणी? Anyone else? तुम्ही आता बोललात तर तुम्हाला ते ना सेंटेन्स फॉर्मेशन इझी जाईल.
मॅडम, मी सांगते. मॅडम, मी सांगते.
हा.
मी कृतज्ञ आहे माझ्या वडिलांसाठी, कारण त्यांनी शेतीतून उत्पादन आमचं पालनपोषण केलं.
Good, very
madam, मी बोलू? मी कृतज्ञ आहे मुंबई महानगरपालिकेचे की ज्यामुळे बाबांनी आम्हाला लहानपणापासून ते तरुणपणापर्यंत आधी कधी आम्हाला कमतरता जाणवली नाही.
छान. कमतरता जाणवली नाही असं नाही म्हणायचं मॅडम, त्यामुळे आम्हाला भरभरून मिळाले असं लिहा.
मी हे सांगणार होते पण ठीक आहे.
<laughs>
नेक्स्ट. मला भरपूर मी छान आयुष्य एन्जॉय केलं असंच म्हणायचंय. Okay, next.
हो हो.
जया मॅडमचं झालं, ज्योती मॅमचं झालं, अरुणा शिंदे, गौरी मॅम तुम्ही बोला.
मी कृतज्ञ आहे TCS साठी, ज्याच्यामुळे मी वेगवेगळ्या कंट्रीमध्ये फिरू शकले.
वाव,
छान.
खूपच छान. चला, व्हेरी गुड. नामदेव सर तुम्ही सांगता का?
खात्यासाठी, जिथून माझ्या वडिलांनी त्यांचा प्रपंच एकदम सुखाचा केला.
Wow, very good. Namdev sir.
नक्षत्राचं झालंय. अरुणा.
शाळेत नाही का मॅम, मुलं उत्तर देत नाही, शिक्षकांनी प्रश्न विचारल्यावर मग शिक्षक स्वतःच उठवतात, तसंच.
मी कृतज्ञ आहे माझ्या पप्पांची, ते संस्थेत असल्यामुळं तिथून येणाऱ्या पैशातून आमचं जीवन सुखमय झालं.
कोण बोललं कळलंच नाही मला आता.
हे अरुणा मॅम अनम्यूट नाही होत ऍक्च्युली. मी त्यांना अनम्यूट करायचा प्रयत्न करते. अंजली वाघमारे.
त्यांनी सांगितलं I think Anjali ma'am.
Okay okay. Surekha आहे, स्नेहल आहे, आयफोन आहे, वैशाली, सविता, सुप्रिया, मानसी.
मी सांगितलं.
मी सांगू मॅडम?
सांगा ना, सगळे पटापट सांगायचं, होड लागली पाहिजे.
मी सांगू? मी कृतज्ञ आहे माझ्या मिस्टरांची.
मी सांगू सांगू.
मी कृतज्ञ आहे माझ्या मिस्टरांची, कारण त्यांनी आर्किटेक्टची प्रॅक्टिस करून आमचा संसार सुंदर झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
छान. लास्टचे काही सेकंड बाकी आहे, कोणाला बोलायचं आहे का?
मी मानसी फडे बोलते.
बोला.
मी कृतज्ञ आहे माझ्या नवऱ्याची, सचिनची, कारण मी जे मागते त्याही पेक्षा ते नेहमीच माझ्यासाठी डबल टिबल वस्तू आणून देतात. ज्या मला अपेक्षाही नसतात त्या वस्तूंची ते मला आणून देतात. त्यासाठी मी त्यांच्यासाठी खूप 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 धन्यवाद आहे.
मॅम एक्सप्लेन करा.
हा, राईट. मानसी मॅम, आज आपण रिलेशनसाठी नाही ग्रॅटिट्यूड लिहित आहे. आपण तुमच्या हजबंडला कुठून पैसे मिळतात, जसं त्यांचा बिझनेस आहे की ते नोकरी करतात किंवा वडिलोपार्जित काही इन्कम आहे, तर त्यासाठी तो जो सोर्स आहे, तो जो इन्कमचा स्रोत आहे, त्याच्यासाठी आपण ग्रेटफुल होतोय. जसं माझे बाबा कॉर्पोरेशन मध्ये होते.
हो का? मी आता जॉईन झाले होते, त्याच्यामुळे मला समजलं नाही. मला वाटलं फक्त नवऱ्यासाठीच करायचं आहे का. ठीक आहे.
नाही.
मी खूप कृतज्ञ आहे माझ्या नवऱ्याच्या बिझनेससाठी, ज्यातून आम्ही आमचा प्रपंच चालवतो. आमच्या अन्न, वस्त्र, निवारा सर्व गोष्टी पूर्ण अबंडन्स प्रकाराने होतात आमच्या त्या सर्व. त्यासाठी मी आमच्या बिझनेसला खूप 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 कृतज्ञ आहे. बेदाण्याचा बिझनेस आहे आमचा, त्यासाठी मी खूप धन्यवाद देते.
छान छान, खूप छान.
Thank you.
फक्त आता बिझनेसचं एखादं नाव असेल ना तुमचं, ते पण मेन्शन करा, किंवा तुमचे जे क्लायंट्स असतील ज्याच्याकडून तुमच्या हजबंडचं बिझनेसचा ग्रोथ होत असेल, तर ते क्लायंट खरं तर सोर्स आहे, तो बिझनेस सोर्स नाहीये. त्या क्लायंटमुळे तुमचा बिझनेस
हा मॅडम, मी आता म्हटलं बेदाण्याचा बिझनेस प्लस शेतकऱ्यांसाठी, शेतकरी व्यापारी सगळेच त्याच्यात आले.
नाही, हे तुम्ही आता डिटेल जेव्हा नंतर कराल ना आपलं सेशन झाल्यावर तेव्हा ऍड करा.
हो हो, नक्की नक्की.
ओके, चालेल, thank you. किती मॅम? 12-2.
ओके, ठीक आहे, मी नंतर बोलते.
हा, किती मॅम, माझ्या या युजरला होस्ट बनवता का? को होस्ट. मॅम तुम्ही म्यूटवर आहात इन केस बोलत असाल तर.
हा, करते. एक मिनिट. हा, रेज हँड.